सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 30 मार्च 2025 रविवार रोजी गुढीपाडव्याचा सण आलेला आहे. सोन्यासारखा सण आहे. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. मराठी नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे गुढीपाडवा. चैत्र नवरात्रीला प्रारंभ म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे वाढत जाणारी चंद्राची कला. ज्या या दिवशी सुरू केलेलं शुभ काम, घेतलेली वस्तू, खरेदी केलेली वस्तू प्रगती, यश देऊन जाते, वाढवून जाते. दिवसेंदिवस प्रगती वाढते. या दिवशी गृहप्रवेश, गणेश पूजन करणं खूप शुभ ठरतं. सोनं खरेदी, वाहन, घर खरेदी करणं संपूर्ण दिवस उद्या शुभ आहे. ब्राह्मणाला विचारायची सुद्धा गरज नाही. तुम्हाला काही शुभ गोष्टी करायच्या असेल, मग गृहप्रवेश असेल, गणेश पूजन असेल, तुम्ही अतिशय शुभ दिवस आहे, करू शकता. त्याचबरोबर कुठली वस्तू खरेदी करायची आहे, संपूर्ण दिवस शुभ आहे. खूप छान दिवस आहे उद्याचा. तर गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त आहे सकाळी सूर्योदयापासून, म्हणजे सकाळी 6 वाजून 32 मिनिटांपासून ते दुपारी 11 वाजून 8 मिनिटांपर्यंत हा गुढी उभारण्याचा अतिशय शुभ मुहूर्त आहे. जरी थोडासा वेळ झाला तरी पण 12 वाजेच्या आतच आपण सर्वांनी गुढी उभारायची आहे. गुढी उभारताना प्रत्येकाने ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र, हे दोन शब्द बोलूनच गुढी उभारायची आहे. हे ब्रह्मध्वजाय नमः, हे लक्ष्मी स्वरूप गुढी माता, सर्व प्रकारचं शुभ मंगल सौभाग्य मला तुझ्या आशीर्वादाने प्राप्त होऊ दे. तुझ्या आशीर्वादाने हिंदू मराठी नवीन वर्ष माझ्या कुटुंबासाठी मंगलदायी, सौभाग्यदायी, यशदायी आणि आरोग्यदायी ठरू दे. अशी गुढी माऊलीकडं म्हणजे साक्षात लक्ष्मी आहे, महालक्ष्मी आई आहे ती गुढी म्हणजे. अशी त्या माऊलीच्या चरणी आपल्याला उद्या गुढी उभारताना प्रार्थना करायची आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला कडुलिंबाची पानं टाकायची आहे. थोडी का होईना कडुलिंबाची पानं सगळ्यांनी आंघोळीच्या पाण्यात नक्की टाका. अगदी तुमचं लहान बाळ असेल त्या लेकराच्या पाण्यात सुद्धा आंघोळीच्या पाण्यात आधी कडुलिंबाची पानं स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि मग आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे आणि त्या पाण्याने आपण स्वतःसुद्धा आंघोळ करायची आहे आणि लेकरा बाळांनासुद्धा त्याच पाण्याने, म्हणजे वेगवेगळं कडुलिंब प्रत्येकाच्या पाण्यात वेगवेगळी कडुलिंबाची पानं टाकायची आहे. आईने त्याच पाण्याने केली आणि त्याच पाण्याने मुलांना आंघोळ घालतंय, असं करू नका. प्रत्येकाचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात, म्हणून हा आंघोळीच्या पाण्याचा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. वेगवेगळा करा. वेगवेगळी कडुलिंबाची पानं प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायची आहे. उद्या घर दार स्वच्छ करून सडा रांगोळी करायची आहे. लहान का होईना दाराशी रांगोळी महिलांना नक्की काढा. मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दार पुसून घ्यायचं आहे. हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य दारावर सुद्धा शुभ लाभ सुद्धा तुम्ही काढलं हळदी कुंकवाने तर अतिशय उत्तम. आंब्याची आणि झेंडूची आपल्याला तोरणं आपल्या दाराला लावायची आहे. किमान 11 तरी आंब्याची पानं किंवा जास्त असेल, स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या. त्यात थोडी झेंडूची फुलं टाकून किंवा तुम्ही बाहेरूनच तोरण विकत आणत असाल तरीही चालेल, किंवा तुम्ही स्वतः बनवलं एका तरी पानाला हळद कुंकूचं बोट लावा आणि आपल्या मुख्य दारावर आंब्याचं तोरण असं नक्की लावा. खूप शुभदायी ठरेल. तुमच्या घरात मंगल गोष्टी घडायला लागतील. किती वर्षांपासून काही कामं अडून राहिलेली असतील ती सुद्धा अचानक व्हायला सुरुवात होईल आणि प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळायला लागेल. म्हणून आंब्याच्या पानांचा हा उपाय नक्की करायचा आहे. आता उद्या कडुलिंबाला खूप महत्त्व आहे. कडुलिंबाला तर आपल्या आयुष्यात कायमच महत्त्व आहे, पण गुढीपाडव्याच्या दिवशी खूप खूप महत्त्व आहे, ते म्हणजे कडुलिंबाची पानं. तर उद्या काय करायचं आहे,
त्याचबरोबर आपण गुढीला सुद्धा कडुलिंब लावणार आहोत.
त्याचबरोबर मुख्य दाराला सुद्धा जरी आपण आंब्याचं झेंडूचं तोरण लावलेलं आहे, आपल्या घराच्या मुख्य दाराला सुद्धा एक का होईना डहाळी आपण कडुलिंबाची लावायची आहे. खूप शुभ ठरणार आहे. त्याचबरोबर आपलं जे अन्नधान्य असेल, तुम्ही गहू साठवून ठेवलेले असतील किंवा तांदूळ साठवून ठेवलेले असतील, त्यात सुद्धा एक कडुलिंबाचं पान ठेवा किंवा जास्ती पानं ठेवली तुम्ही तरी चालेल, किंवा तुम्ही गुढीला जो पाला बांधाल उद्या कडुलिंबाचा, तो जरी गुढी उतरवल्यावर तुम्ही तो पाला आपल्या धान्याच्या डब्यात नक्की ठेवायचा आहे. बघा, खूप शुभ फलदायी ठरणार आहे. साक्षात लक्ष्मी माता आहे गुढी म्हणजे, आणि त्याचा जर तुम्ही लिंबाचा पाला काढून आपल्या अन्नधान्याच्या डब्यात ठेवला, माता अन्नपूर्णाबरोबर माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहील, त्या घरात आरोग्य येईल, पैसा टिकून राहील, तुमचा पैसा कधीच वाया जाणार नाही, कायम बरकत राहील. म्हणून आपण जो गुढीला पाला लावू लिंबाचा, कडू लिंबाचा पाला, तो आपल्या धान्याच्या डब्यात नक्की ठेवायचा आहे. तुमचं धान्यसुद्धा कधी खराब होणार नाही. त्यातलीच थोडीशी एक 11 पानं काढून घ्यायची आहे. म्हणून गुढीला थोडासा जास्त लिंबाचा पाला तुम्हाला बांधायचा आहे. त्यातली थोडीशी 11 किंवा 21 कडू लिंबाची पानं काढून घ्यायची आहे.
आणि एखादी पिशवी घ्या किंवा एखादा कपडा घ्या आणि त्या कडुलिंबाच्या पानांबरोबर 1 रुपयाचं नाणं तुम्हाला ठेवायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या तिजोरीत ती ठेवून द्यायची आहे. कायम तुमच्या घरात आरोग्य येईल, पैसा टिकून राहील, धनधान्य वाढत राहील, लक्ष्मी टिकून राहील. छान उपाय आहे. अशा 4-5 ठिकाणी कडुलिंबाची पानं उद्या नक्की ठेवायची आहे. वर्षभर राहू द्या, तुमच्या अन्नधान्याला पण काही खराब होणार नाही. आणि तिजोरीत जरी तुम्ही कडुलिंबाची पानं ठेवली ते वाळून जातील पण खराब होणार नाही. पुढील वर्षी ती पानं काढून घ्या, निर्माल्यात टाका आणि पुन्हा तुम्ही कडुलिंबाची पानं आपल्या तिजोरीत ठेवली. गुढीला बांधलेली पानं आपल्याला तिजोरीत ठेवायची आहे, 11 किंवा 21. त्याबरोबर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. बघा, घरात आरोग्यदायी राहाल, घरात लेकराबाळांना आरोग्य मिळेल आणि प्रत्येक कामात यश मिळायला लागेल. म्हणून हा उपाय नक्की करायचा आहे. उद्या आपल्या देवघरात देवांची छान अशी पूजा करायची आहे. गाईच्या दुधाने अभिषेक घाला किंवा पंचामृताने अभिषेक घाला, पण छान अशी पूजा करायची आहे. उद्या चैत्र नवरात्रीला प्रारंभ आहे, गुढीपाडवा सोन्यासारखा सण आहे. प्रत्येकाने मंगल कलशाची स्थापना करायची आहे. आधीचा नारळ असेल वाहत्या पाण्यात विसर्जन करा आणि उद्या नवीनच नारळ घ्या. चांगला पाणीदार, लहान जरी नारळ आणला तरीही चालेल, चांगला पाणीदार नारळ आणायचा आहे. मंगल कलश धुवून घ्यायचा आहे, स्वच्छ पाण्याने भरून घ्या. 1 रुपयाचं नाणं सुपारी टाकायची आहे, हळद कुंकू फूल टाका एखादं, थोड्याशा दुर्वा असतील त्या कलशात टाकायचे आहे. 5 आंब्याची पानं किंवा विड्याची पानं ठेवा. आपल्याला अष्टदिशांनी, आपल्याला कलशाला सुद्धा अष्टदिशांनी हळदी कुंकूची बोटं लावायची आहे आणि वरती शेंडी येईल असा छान नारळ ठेवून असा छान मंगल कलशाची उद्या देवघरात स्थापना करायची आहे. खाली थोड्याशा अक्षता ठेवा, देवी आईचं नामस्मरण करा, 21 वेळा मंत्र जपा. ओम कुलदेवताय नमः. चैत्र नवरात्रीला प्रारंभ आहे. आपल्या कुलदेवीच्या नावाने एक मंगल कलश उद्या नक्की भरायचा आहे. आई महालक्ष्मीचं नामस्मरण करून एक मंगल कलश भरा, बघा किती छान अनुभव येईल तुम्हाला. त्याचबरोबर एक अखंड दिवा, महिलांनो अखंड दिवा लावायचा आहे उद्या. जरी विजला काही हरकत नाही. तोडकी मोडकी सेवा, खऱ्या मनाने केलेली सेवा आपल्या स्वामींना जशी प्रिय आहे तशी आपली माय माऊली, आपली कुलस्वामिनी आई महालक्ष्मी, तिला सुद्धा आपली तोडकी मोडकी सेवा का होईना कबूल आहे. जरी विजला तुमच्याकडून तुम्ही पुन्हा लावू शकता किंवा एखादा लहान दिवा ठेवा, त्याच्या साहाय्याने पुन्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. जेव्हा पण तुम्ही दिव्याची काजळी काढत असाल, 8 दिवसाचे हे नवरात्र आलेले आहे, चैत्र नवरात्री, तर या 8 दिवसात एक अखंड दिवा नक्की लावून द्या. जेव्हा काजळी येईल तुमच्या दिव्याला तेव्हा एक दिवा त्या मोठ्या दिव्याने लावून घ्या आणि आधी काजळी काढून घ्या. जरी भिजला तर त्या लहान दिव्याने मोठा दिवा, अखंड दिवा प्रज्वलित करा. कुठलाही दोष लागणार नाही. किंवा समजा न कळत आपल्याकडून दिवा भिजलात, काही घाबरू नका. आपण तिची सेवा करतो ना, हेच तिच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आपली माय माऊली आपल्यावर कधीच रागवत नाही. नक्की सेवा करा, मंगल कलश भरा देवी आईच्या नावाने, अखंड दिवा लावा, करून तर बघा. नवरात्रीचे हे दिवस तुम्हाला नक्कीच सुख अनुभव घेऊन येतील. तुमच्या कितीतरी अडचणी माता अंबे माता नक्कीच दूर करेल. आपली महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. ज्या घरावर पितृदेवता आणि कुलदेवता प्रसन्न राहतात त्या घरात कशाला कमी पडत नाही. अडचणी येतात आणि जातात. मंगल कलश नक्की भरा. बघा, जेव्हा पण आपल्या कलशाला म्हणजे नारळाला तडा जातो, आपल्यावरील मोठं संकट देवी आई स्वतःवर घेते. आपल्याला वाटतं की का बरं तडा गेला, तर आपल्यावरील, आपल्या लेकराबाळांवरील जे काही संकट ती स्वतःवर घेते, नारळावर घेते. म्हणून असा एक मंगल कलश उद्या नक्की प्रत्येकाने भरा. उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी लक्ष्मीकारक समृद्धिवर्धक आपल्याला एक पोटली बनवायची आहे. घरच्या घरी जरी बनवली ना काही हरकत नाही. अगदी साधी सोपी आपण पोटली आपल्या घरातच बनवू शकतो. बघा, लक्ष्मी टिकून राहते त्या घरात कशाला कमी पडत नाही. दिवस रात्र आपल्या लेकराबाळांची प्रगती होते, अडचणी कधीच घरादारावर येत नाही. तर अशी लक्ष्मीवर्धक पोटली घरात बनवायची आहे. तर काय करायचं आहे, धनकारक तोडगाच आहे हा. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आपण जिथं आयुर्वेदिक दुकानात तुम्हाला या सर्व वस्तू मिळून जातील. एक तुम्हाला रंगारी हिरडा लागणार आहे. बघा, रंगारी हिरडा आयुर्वेदिक दुकानात मिळून जाईल. हळकुंड तर आपल्या घरात असतंच. एक नाक केशर घ्यायचं आहे, खडं मीठ घ्यायचं आहे, थोडंसं मूठभर खडं मीठ, मूठभर गहू घ्यायचा आहे, एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं. सर्व माझ्या मैत्रिणींना कळालं असेल मी काय सांगत आहे. आपल्याला धनकारक तोडगा बनवायचा आहे, म्हणजेच लक्ष्मीवर्धक पोटली बनवायची आहे. तुम्हाला त्यासाठी वस्तू लागणार आहे. पहिली वस्तू म्हणजे रंगारी हिरडा, एक हळकुंड, एक नाक केशर, मूठभर मीठ, खडं मीठ घ्यायचं आहे, मूठभर गहू घ्यायचे आहे आणि एक सुपारी जी आपण देवांना वापरतो ती सुपारी घ्यायची आणि 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. या सर्व वस्तू तुम्हाला एखाद्या लाल कपड्यात किंवा पिवळ्या कपड्यात बांधायच्या आहे. तुम्ही त्याची छोटीशी पिशवी तयार केली हाताने शिवून तरीही चालेल, नाही तुम्हाला एवढा वेळ, नुसत्या या वस्तू बांधून घेतल्या आणि माता लक्ष्मी समोर, आपल्या कुलदेवी समोर ती पोटली ठेवायची आहे आणि तुम्हाला नवार्णव मंत्राची एक माळ करायची आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ ही सेवा झाल्यानंतर ती पोटली तुम्हाला आपल्या गुढीला बांधून द्यायची आहे. जेव्हा तुम्ही संध्याकाळी ती गुढी काढणार आहात, उतरवणार आहात, ती पोटली पण काढून घ्यायची आणि माता लक्ष्मीच्या चरणी ठेवायची आहे. पुन्हा पहिल्यांदा कळालं असेल, पोटली बनवल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणी ठेवायची आहे. पूजा करून झाल्यानंतर ती पोटली आपल्याला गुढीला बांधायची आहे. गुढी जेव्हा संध्याकाळी आपण उतरवतो ती पोटली पुन्हा लक्ष्मी मातेच्या चरणी देवघरात ठेवायची. एक 10-15 मिनटं राहू द्या आणि तिथून ती पोटली उचलून घ्यायची आहे आणि आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. किंवा तुम्ही घरात, तुम्ही किचनमध्ये बांधू शकता ती पोटली, मुख्य दारात बांधून देऊ शकता, आतून घरात बांधायची आहे आपल्याला ही पोटली. कधीच तुम्हाला पैशाला कमी पडणार नाही. 100 काय 1000% सांगते, ही पोटली जर आपण महिलांनी करा हा उपाय किंवा पुरुष दादांनी केला तरीही चालेल. ही पोटली जर तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी तुमच्या घरात बांधून दिली किंवा तुमच्या तिजोरीत ठेवली, धनधान्याला कमी कधी पडणार नाही. माता अन्नपूर्णा, माता लक्ष्मी तुमच्या घरात साक्षात वास करतील, तुमचं घर सोडून कधीच जाणार नाही. अशी ही समृद्धिवर्धक पोटली आहे. पोटलीची छान पूजा करायची आहे आणि असा उपाय तोडगा नक्की करायचा आहे. लक्ष्मी कारक उपाय आहे हा. आता गुढी कधी उतरवायची तर उद्या प्रदोष काळी म्हणजे 5 ते 5:30 या दरम्यान आपल्याला गुढी उतरवायची आहे. गुढी उभारताना 11 वाजेच्या आतच गुढी उभारायची आहे आणि गुढी उतरवताना 5 ते 5:30 या दरम्यान, संध्याकाळी 5 ते 5:30 या दरम्यान गुढी उतरवायची आहे. आणि जी पोटली आहे ती पुन्हा आपल्याला देवघरात पूजा करायची लक्ष्मी मातेसमोर आणि तुम्ही घरात कुठेही आतमध्ये तुमच्या घरात बांधून द्यायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवली, पुढील वर्षी या सर्व वस्तू विसर्जन करा आणि पुन्हा नवीन पोटली अशा पद्धतीने बनवू शकता. बघा, चैत्र नवरात्री म्हणजे गुढीपाडवा ते रामनवमी आपल्याला 30 मार्च ते 6 एप्रिल रोज रामरक्षा स्तोत्राची सेवा करायची आहे. रोज काय करायचं, उद्यापासून ही सेवा प्रत्येकाने करायचीच आहे. संध्याकाळी करा किंवा सकाळी करा चालेल, पण काय करायचं, एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, एक अगरबत्ती लावून घ्यायची, आसनास्थ व्हायचं आहे आणि रोज तुम्हाला 9 वेळा श्री राम रक्षा स्तोत्र प्रत्येकाने पठण करायचं आहे. घरातल्या एका व्यक्तीने तरी ही सेवा नक्की करा. महिलांनी करा, पुरुष दादांनी करा, जे विद्यार्थी असेल त्यांनी जरी केली तरीही चालेल. प्रभू श्री रामांची श्री राम रक्षा सिद्ध नक्की करून घ्यायचा आहे. इतके लाभ होतील. तेजस्वी ही सेवा आहे. आजार, विकार, बाधा, नजरबाधा लगेच नष्ट होईल, तुम्हाला यश प्राप्त होईल. नक्की ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर चैत्र नवरात्रीत महिलांनी, पुरुष मंडळींनी एक माळ नवार्णव मंत्राची रोज घ्यायची आहे. किमान एक माळ जरी घेतली ना, तुम्ही जास्त माळ घेत असाल तरीही चालेल. 3 माळ घ्या, 5 माळ घ्या, 9 माळ घ्या, किमान एक माळ तरी नक्की घ्या. लेकरं बाळं असतात, नाही सेवा जमत. महिलांनो, चैत्र नवरात्रीचे 8 दिवस आहे, नक्की एक माळ आपण स्वामींची सेवा करतो, आपण स्वामींची माळ घेतो, त्याचबरोबर एक माळ या नवरात्रीत, चैत्र नवरात्रीत एक माळ का होईना आपण नवार्णव मंत्राची नक्की घ्यायची आहे. जशी आपण अश्विन नवरात्रीत जशी आपल्या कुलदेवीची सेवा करतो तशीच आपल्याला चैत्र नवरात्रीत सुद्धा आपल्या कुलदेवीची आई महालक्ष्मीची सेवा करायची आहे. आपण पहिल्याच दिवशी चैत्र प्रतिपदेला म्हणजे चैत्र नवरात्र गुढीपाडव्याला मंगल कलश भरणार आहोत, अखंड दिवा लावणार आहोत. या दिवशी देवी आईला गोड विड्याचा पान अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर एखादी वेणी, रोज देवी आईला एक वेणी अर्पण करा, लाल जास्वंदाचं किंवा गुलाबाचं फूल अर्पण करा. गुढीपाडव्याला एखादं कमळाचं फूल मिळालं तर आपल्या महालक्ष्मी आईला नक्की अर्पण करायचं आहे. आता देवी आईला सर्वात प्रभावी सेवा म्हणजे आपल्या कुलदेवीचा मानपान म्हणजे तिची ओटी भरणं. जसं आपण अश्विन नवरात्रीत आपल्या कुलदेवी आईची ओटी भरतो तशाच पद्धतीने आपल्याला चैत्र नवरात्रीत सुद्धा आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरायची आहे. आता ओटी कधी भरावी, बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो किंवा बऱ्याच महिलांना माहीत पण असतं की आपण ओटी कधी भरायची. तर काय करायचं आहे, तुम्ही कधी पण या चैत्र नवरात्रीचे सगळेच दिवस छानच आहे. तर तुम्हाला जर अष्टमीला ओटी भरायची असेल तर 5 एप्रिलला शनिवार रोजी दुर्गाष्टमी आलेली आहे, तुम्ही त्या दिवशी सुद्धा ओटी भरू शकता. किंवा तुम्हाला जेव्हा ओटी भरायची असेल महिलांनो, तुम्ही तेव्हा सुद्धा रामनवमीच्या आतच आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची घरच्या घरी जरी ओटी भरलं तुम्ही तरीही चालेल, किंवा तुमच्या घराजवळ देवी आईचं मंदिर असेल किंवा तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या गावात तुमच्या कुलस्वामिनीचं मूळ स्थान असेल, तुम्ही तिथं जाऊन जरी ओटी भरली तरीही चालेल. तर काय करायचं आहे, पंचमीसुद्धा आलेली आहे, 2 एप्रिलला लक्ष्मी पंचमी आहे, त्या दिवशी जरी तुम्ही ओटी भरली, घरच्या घरी भरा किंवा मूळ स्थानी जाऊन भरा, किंवा 5 एप्रिलला दुर्गाष्टमी आलेली आहे, जे तुम्हाला केव्हाही ओटी रामनवमीपर्यंत आपल्या कुलस्वामिनीची आपल्याला ओटी भरायची आहे. जशी आपण अश्विन नवरात्रीत देवी आईची सेवा करतो तशीच आपण चैत्र नवरात्रीत सुद्धा सेवा करायची आहे. मंगल कलश भरतो आपण, अखंड दिवा लावतो, देवी आईला फूल हार अर्पण करतो, वेणी अर्पण करतो, लाल फूल अर्पण करतो.
पानाचा विडा या नवरात्रीत एकदा तरी आपल्या कुलस्वामिनीला अर्पण करा, मनातील इच्छा बोलून, आणि नंतर तुम्ही तो प्रसाद स्वरूप खायचा आहे. त्याचबरोबर सर्वात प्रभावी सेवा म्हणजे आपल्या कुलस्वामिनीचा मानपान, ती म्हणजे तिची ओटी भरणं. संपूर्ण ओटी भरणं म्हणजे या 2 नवरात्रीत तरी आपण आपल्या कुलस्वामिनीची न विसरता ओटी ही भरलीच पाहिजे. मग या नवरात्रीत रामनवमीपर्यंत तुमचं मूळ स्थानी जाऊन दर्शन झालं तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी, तर तुम्ही तिथंसुद्धा या नवरात्रीत ओटी भरू शकता. किंवा तुम्ही जर तुमच्या घराजवळ कुठलं मंदिर असेल देवी आईचं, देवी आई एकच आहे, नावं रूपं तिचे वेगवेगळे, तुम्हाला तुमच्या घराजवळ देवी आईची ओटी भरायची असेल तुम्ही तिथंसुद्धा भरू शकता. आता ज्यांना नसेल जाता येत कुठं, त्यांनी घरात जरी, माझ्या महिलांनी घरात जरी ओटी भरली ना तरीही चालेल. तुम्ही खणा नारळाची ओटी भरू शकता किंवा साडी चोळीची ओटी भरू शकता. साडी घेऊन यायची आहे, चांगली काठापदराची जरीची साडी घेऊन यायची आहे आपल्या कुलदेवी आईला. त्याचबरोबर नारळ लागणार आहे, सर्व आपल्याला साज शृंगाराचं सामान लागणार आहे, वेणी, फणी, बांगड्या, तुम्हाला ज्या वस्तू साज शृंगाराच्या, टिकली, बांगडी, पावडर, काजळ, सर्व वस्तू, नेलपेंट, लिपस्टिक, सर्व आपल्या कुलदेवीसाठी आपण ज्या वस्तू वापरताना त्या कुलदेवीच्या ओटीत ह्या घेतल्याच पाहिजे. तेलापासून टिकली, बांगडी, वेणी, फणी सर्व वस्तू त्या ठेवायच्या आहे. त्यात एक वेणी ठेवायची आहे आणि त्यात तुम्हाला ठेवायचा आहे तो म्हणजे गोड पानाचा विडा किंवा तांबूल, कांडून केलेला तांबूल हा अवश्य आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरताना ही वस्तू असलीच पाहिजे. छान अशी ताटात ओटी काढून घ्यायची आहे. तुम्ही मूळ स्थानी जात असाल तिथं छान ताटात काढून घेतली आणि तिथं जरी तुम्ही देवी आईची ओटी भरली किंवा आपण घरी जरी नीट भरली, अशी ताटात छान ओटी काढून घ्यायची, साडी ठेवायची, खण ठेवायचा, त्यावर नारळ ठेवायचा, त्यात 5 मूठ तांदूळ टाकायचे आहे. तुम्हाला थोडे थोडे 5 मुठी तांदूळ, 5 मुठच तांदूळ घ्यायचे आहे. त्यावर सगळ्या साज शृंगाराच्या वस्तू ठेवायच्या आणि हिरव्या काचेच्या बांगड्या, डझनभर बांगड्या आपल्या कुलदेवीच्या ओटीमध्ये नक्की घ्या. तुम्ही जरा कमी घेतल्या, 7-8 बांगड्या घेतल्या तरीही चालेल, पण काचेच्या हिरव्या बांगड्यांना खूप महत्त्व आहे. आपण जेव्हा पण देवी आईची ओटी भरतो काचेच्या बांगड्यांना खूप महत्त्व आहे. या वस्तूंशिवाय आपली ओटी अपूर्ण आहे. आपण गोड पानाचा विडा, काचेच्या बांगड्या, नारळ, खण सर्व या वस्तू म्हणजे ओटीत असणं खूप महत्त्वाचं आहे. छान ओटी काढून घ्यायची आहे. आधी आपल्या कुलदेवी आईला हळदी कुंकू व्हायचं आहे, मग आपल्या ओटीच्या सर्व साहित्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, स्वतःच्या कपाळी लावायचं आहे हळदी कुंकू. पती पत्नी एकत्र मिळून जरी जोडीने ओटी भरली अतिशय उत्तम. पतिदेव बाहेर गेलेले असेल तर तुम्ही एकट्या महिलांनी जरी भरली तरीही चालेल. तुम्ही बघा, लक्ष्मी पंचमीला 2 एप्रिलला पण ओटी भरू शकता किंवा 5 एप्रिलला दुर्गाष्टमीला पण ओटी भरू शकता किंवा रामनवमीपर्यंत सगळेच दिवस शुभ आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी, चैत्र प्रतिपदेला, चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशीसुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. 3.5 मुहूर्तातील एक शुभ मुहूर्त आहे. तुम्हाला जेव्हा महिलांना ओटी भरायची, तुम्ही चैत्र नवरात्रीच्या या 8 दिवसात रामनवमीपर्यंत आपल्या कुलदेवी आईची ओटी नक्की भरायची आहे. ओटीचं ताट छातीशी घ्यायचं आहे, हातात घ्यायचं, छातीशी लावायचं आहे, आपल्या हृदयाजवळ ओटीचं ताट घ्यायचं. देवी आईला काय तुम्हाला बोलायचं असेल, तुमची जी इच्छा असेल, घरातल्या सर्व अडचणी दूर होऊ दे. आई अंबाबाई, तुझा कृपा आशीर्वाद आमच्या संपूर्ण कुटुंबावर, माझ्या लेकरा बाळांवर अखंड राहू दे, तुझी कृपा छाया राहू दे, तुझं रक्षण कवच आमच्या कुटुंबाला मिळू दे, कायम रक्षण कवच राहू दे आम्हाला, आमच्या डोक्यावर तुझं, असं बोलून तुम्हाला ते ताट छातीशी लावायचं आहे आणि आई अंबाबाई उदो उदो किंवा तुमच्या कुलस्वामिनीचा उदो उदो करून तुम्हाला कुलदेवी आईची ओटी भरायची आहे. 3 वेळा किंवा 5 वेळा देवी आईला ते ताट लावून आपण तिथं ताट ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला तुमच्या देवघरात ताट ठेवून द्यायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही ओटी भराल, किमान संध्याकाळपर्यंत का होईना, सकाळी ओटी भरत असाल तर किमान संध्याकाळपर्यंत ते ओटीचं ताट आपल्या देवघरातच राहू द्या किंवा संध्याकाळी ओटी भरत असाल दुसऱ्या दिवसापर्यंत ते ताट तिथं राहू द्या. दुसऱ्या दिवशी आंघोळीनंतर ते ताट काढून घ्यायचं आहे. संपूर्ण ओटी तुम्ही तुमच्या घराजवळ देवी आईचं मंदिर असेल तिथं जरी देऊन आला तरीही चालेल किंवा ते ओटीचं सामान तुम्ही जरी वापरलं, तुम्ही आपण लेक आहोत आपल्या देवी आईची, आपण स्वतः जरी आपल्या आईचा हा कृपा आशीर्वाद असतो, प्रसाद असतो, ते ओटीचं साहित्य आपण जरी वापरलं ना, ओटीमध्ये काही फळं ठेवता येतात आपल्याला, ते फळं आपण प्रसाद स्वरूप खायचं आहे. साडी चोळी असेल, तुम्ही स्वतः साडी वापरली, नारळ तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जन करा किंवा आपल्या मंदिरात देवी आईचं मंदिर असेल तुमच्या घराजवळ, तिथं जरी तुम्ही खण आणि नारळ ठेवून आला आणि साहित्य सर्व ओटीचं साहित्य तुम्ही जरी वापरलं तरीही चालेल, पण देवी आईचा नारळ फोडू नका. तुम्ही एखाद्या मंदिरातच मी म्हणेल चढवून या किंवा ही संपूर्ण ओटी तुमच्या घराजवळ कोणी महिला असेल, सवाशीण स्त्री असेल, तुम्ही तिला जरी संपूर्ण ओटी देऊन टाकली तरीही चालेल किंवा तुम्ही सर्व वस्तू वापरल्या आणि तो ओटीतला नारळ आपल्या घराजवळ एखादं देवी मंदिर असेल तिथं जरी ठेवून आला तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला घरच्या घरी आपल्या कुलस्वामिनीची ओटी या रामनवमीपर्यंत नक्की भरायची आहे. सगळे दिवस शुभच आहे, म्हणून एक दिवस चांगला बघून सर्व वस्तू घेऊन या आणि शांततेत आपल्या देवी आईची ओटी नक्की भरायची आहे. बघा, सोन्यासारखा अनुभव येईल, कितीतरी अडचणी दूर होतील आणि देवी आई इतकी प्रसन्न होईल, तुमच्या घरात दारात अखंड वास करेल, लेकरा बाळांना यश मिळायला लागेल. काय होतं ना, कुलदेवी आईचा कृपा आशीर्वाद जर घरादारावर नसेल, आपण जर तिला विसरलो तर मग भरपूर अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. काही वेळा घरात खूप आरोग्य नीट राहत नाही किंवा घरात लग्न कार्य घडत नाही, मुलगा मुलगी मोठे होऊन जातात, नीट म्हणजे घरात स्थळ येत नाही, म्हणजे आलं तरी पण कुंडली काही ना काही विनाकारण काही ना काही ग्रहमान दोष निघतात, कुंडलीत काही ना काही प्रॉब्लेम निघतो, काही वेळा संतान प्राप्ती होत नाही, पैसा काही घरात टिकत नाही, म्हणजे भरपूर अडचणी येतात. कुलदेवी आई जर आपल्यावर प्रसन्न नसेल ना, भरपूर अडचणी निर्माण होतात. म्हणून आपल्या कुलदेवी आईची न विसरता आपण आश्विन नवरात्रीला, चैत्र नवरात्रीला अशी साधी सोपी जरी घरच्या घरी सेवा केली ना, चूकभूल झाली माय माऊली आहे, कधी रागवत नाही आपल्यावर, पण या सेवा करून तर बघा. आपल्या कुलदेवी आईची या नवरात्रीत, चैत्र नवरात्रीत कधीही तुम्ही रामनवमीपर्यंत ओटी भरा, मंगल कलश भरा, आपण एक अखंड दिवा लावायचा आहे. तुम्हाला एखादी सवाशीण पूजायची असेल या चैत्र नवरात्रीत, सवाशीण पूजली तुम्ही एखादी तरीही चालेल, किंवा लहान मुली असतील तुमच्या घराजवळ तर तुम्ही 5 तारखेला, 5 एप्रिलला अष्टमी आलेली आहे, एक तुम्हाला एक मुलगी मिळू दे लहान 10 वर्षाच्या खालील, किंवा 4-5 मिळू दे, 7, 9 अशा मुलींना गोड काहीतरी खिरीचा प्रसाद किंवा काहीतरी भेट वस्तू देऊन त्यांचा मानपान करा. त्यांना हळदी कुंकू लावा, त्यांच्या हातून तुम्हाला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. बघा, तुमचं सुख सौभाग्य नक्कीच वाढणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.